सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नव्या कोराशी यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि आज आहे महाशिवरात्री आणि सकाळी सकाळी आईसाहेब काय बनवतात बघा, मस्तपैकी मेंदूवडे बनवत आहेत. आणि मी जाणार आहे महादेवांच्या मंदिरात, जे की आहे विरार वेस्टला. ईस्टला एवढी जवळ नाही आहेत मंदिरं, तर वेस्टला आहे ना स्टेशनच्या बाहेर एक मंदिर आहे, तिकडे तुमचा भाऊ जाणार आहे. तर मस्तपैकी नाश्ता करूया आणि जाऊया महादेवांच्या दर्शनाला. बाहेरचं वातावरण बघा मित्रांनो, मस्तपैकी शांत शांत वातावरण आहे. चिमण्यांचे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत. हे असं मस्त वाटतं, कारण हे विरार आहे भाई. ह्या साईडला अर्धा गाव आहे. <laughs> अशी आमची सकाळ असते विरारवाल्यांची. पण नंतर मुंबईमध्ये गेल्यावर हे गाड्यांचा आवाज, ते धूळ. तर मित्रांनो, मस्तपैकी मेंदूवडा आणि चटणी घेतली आहे, तर खाऊया आणि जाऊया महादेवांच्या मंदिरात. मित्रांनो, आपण जिथे राहतो ना तिथे एक महादेवाचं मंदिर आहे. हे बघा इथे आहे. तिथे गर्दी बघा किती आहे. थांबा, गर्दी बघा, लाईन लागली लाईन. म्हणून आपण जातोय वेस्टला. इथे छोटा मंदिर आहे आणि गर्दी पण जास्त असते या साईडला. तर मित्रांनो, मी आलोय वेस्टला. हे विरारचं स्टेशन आहे आणि इथून आपल्याला आहे ना 5 मिनिटाचा रस्ता आहे, सरळच जायचं आहे. सरळ गेल्यावर आहे ना डोंगरपाड्यामध्ये ते आपल्या महादेवाचं सुंदर असं मंदिर भेटतं. तर चला जाऊया डायरेक्ट मंदिरात आहे. तर मित्रांनो, इकडून आपण आलोय आणि इथे आपलं पिंपळेश्वर मंदिर आहे महादेवांचं. तर गर्दी तर आहे आणि मस्तपैकी सजावट केली आहे. तर चला जाऊया आणि आतमन. मित्रांनो, 30 रुपयाची थाली घेतली आहे आणि आता त्यांच्याकडे स्कॅनर होतं तर स्कॅनर मारला आणि आता जाऊया महादेवांच्या दर्शनासाठी. जरा गर्दी आहे, वेळ लागेल. चला.
ये किसका है? डालो ना उधर डस्टबिन में. आ जाओ, आ जाओ, आ जाओ. जगह है, आगे जगह है, इसलिए बोल रही हूँ. दर्शन ही है, अच्छे से मिलेगा उधर आपको, आपके लिए बोल रही हूँ.
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन झालं. फक्त काय माहिती आहे काय, आतमध्ये दर्शन द्यायला नाही, त्यांनी बाहेरच्या बाहेरच पिंडीला दर्शन द्यायला सांगितलं. आणि आपला हा मित्र ओळख झाली, इथेच राहतो. तर अशीच रॅन्डम ओळख झाली. आणि का तुमचा भाव माहिती आहे, एकटाच फिरतो, कोण रॅन्डम मुलं आणि भेटली तर ओळख करतो. तर आता आहे ना तिथे प्रॉपर दर्शन नाही भेटलं, पण इथे आहे ना महादेवांचं मंदिर आहे, तर तिथे दर्शनाला चाललो आहे. तिथून जवळच आहे. आणि तिथे कसं माहिती आहे, तिथे दर्शन प्रॉपर दिलं नाही, कारण मी त्याच्यासाठी स्पेशली तिथे आलेलो. आतमध्ये मस्तपैकी दर्शन घेईल, पण घेताना आलं तर इथे आहे ना महादेवांचं आहे बघा, तिथे पण मस्त असं मंदिर आहे. तर चला इथलं दर्शन घेऊया आपण. तर मित्रांनो मस्त असं महादेवांचं आणि श्रीरामांचं दर्शन झालं. आणि आपला मित्र पण होता, मित्र इथेच राहतो. अनएक्सपेक्टेड ओळख झाली रँडम, आणि मस्त असं दर्शन घेतलं. काय भारी वाटलं ना?
हा, एक नंबर वाटलं.
एक नंबर. आणि हे पण मंदिर, इथे काय जास्त रिस्ट्रिक्शन्स नव्हते, आतमध्ये मस्तपैकी पाया पडायला दिला, कारण खूप खूप मंदिरात कॅमेरा बिमेरा अलाउड नाही देत. तर इथे मस्तपैकी दर्शन घेतलं आणि आता जातोय परतीच्या प्रवासाला. तर कसा वाटला हा छोटा मोठा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला बाय बाय. बाय.